नमस्कार, गुरुच्या बातम्यांमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मी आता आलेलो आहे महात्मा फुले भाजी मंडईमध्ये आणि माझ्यासमोर इथले सर्व शेतकरी बांधव आहेत जे इथं रोज नित्य भाजी विक्रीचं काम करतात. खरं तर आज रविवार आहे, मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. मात्र या सर्व भाजी विक्रेत्यांचं, शेतकऱ्यांचं नेमकं म्हणणं काय आहे, त्यांना इथं घाणीच्या बजबजपुरीमध्ये भाजी विक्री करावी लागत आहे आणि इथं नागरिक जे येत आहेत खरेदीसाठी त्यांना देखील त्रास होत आहे. इथं मोकाट जनावरांचा नित्य वावर पाहायला मिळतोय. नेमकं काय होत आहे यांना त्रास आता आपण जाणून घेऊयात. काय सांगाल मामा, काय तुम्हाला रोज त्रास होतो इथं?
आम्हाला आल्यानंतर इथं गुरांचा त्रास असा होतो की शेण असते सगळे, त्याच ठिकाणी जेवायचं, फिराय करायचं, त्या ठिकाणी कसं लोकांनी जेवायचं.
हा, पुढे
शेण कुत्री
हा, दिवसभर सकाळी कुत्री, संध्याकाळी दारूच्या बाटल्या, या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. सगळ्या काचाच असतात. तर ती व्यवस्था करून तुम्ही गेट लावून दोन्ही बाजूला गेट लावून आम्हाला तिथं वॉचमन पाहिजे, गुरं नाही आली पाहिजेत.
तू बोल.
आणि गाड्या सकाळी गेल्या की परत गेट मेन गेट पाहिजे, फक्त माणसांच्या पुरतच गेट चालू पाहिजे. दुपारी जी गुरं येतात त्या अशी लोकांना मारलं जाते.
आता बी बघितलं ना गुरं आलेली,
आता बैल मारतात, गाय मारतात, त्या बाय माणसाने काय करायचं? हा
एक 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 एकानी सांगा.
हा
आता मला मला एक सांगा की सातारा नगरपालिकेचा अखत्यारीत ही महात्मा फुले भाजी मंडई येते, तर तुम्ही त्यांना काही सांगितलं होतं का किंवा त्यांच्याकडून?
महात्मा फुले हा अनेक वेळा आम्ही त्यांना म्हणजे कल्पना दिली, तोंडी सांगितलं, पण
तोंडी सांगितलंय तोंडी,
हा,
ह्याची आजपर्यंत कुठली दखल घेतलेली नाही त्यांनी.
खरं तर नगरपालिकेच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी कर रूपामध्ये पावत्या वगैरे घेतला, त्याबद्दल सांगा.
आमच्याकडून पावती फाडली जाते. आम्हाला पूर्ण गैरसोयी. आज तुम्ही बाथरूम मध्ये गेला,
हा
मी बाथरूमचा फोटो दाखवतो तुम्हाला.
बाथरूम मध्ये गैर बाथरूम मध्ये गैरसोय,
मी
हा
इथं आला मंडईत, मंडईत मध्ये गैरसोय. आमच्याकडे आमच्याकडे येणारे गिरायक ही तोंडाला मास्क बांधून येतात का तर त्या गिरायकाला वास येतो.
हा
ही जी दुर्गंधी आहे त्या दुर्गंधीचा वास येतो.
बरोबर.
गिरायक काय म्हणतं, गिरायक काय म्हणतं, आम्हाला खायला न्यायचंय,
त्यामुळे गिऱ्हाईक येत नाही.
हा, तिकडे थांबा.
आम्हाला काय टाकून द्यायला न्यायचं नाही.
हा हा
ह्या गोष्टीचा एक त्रास आहे. दुसरी गोष्ट, मद्यपान इथं भरपूर प्रमाणात आहे, सगळ्या बाटल्याच असतात.
बर
तिसरी गोष्ट, इथं जी गुरं येतात ते दिवसा बारा वाजता येतात, मंडई भरायच्या टायमिंगला इथं गुरं येतात आणि त्या गुरांचा इतका त्रास आहे, लेडीज लोकांना ती गुरं अशी मारतात.
बरोबर.
ते फक्त एकच हे आहे की नगरपालिकेकडून इथं सुविधा आम्हाला मिळाली पाहिजे. आम्ही जे कर तुमचा आहे तो कर प्रत्येक बारीला आम्ही देत असतो.
हम्म
कधी आज तागायत आम्ही कराला कधी नाकारलेलं नाही. फक्त सुविधा आम्हाला जी इथं घाण आल्यानंतर सकाळ सकाळी आम्ही घरी कधी खराटा मारत नाही, पण इथं आल्यानंतर आम्ही पहिला मारतो.
बरोबर.
आम्ही घरी गेलो की पाणी तांब्या भरून मागतो, पण आम्ही इथं आलो की फक्त आलं की पहिली ही घाण काढत बसतो. कुत्री हागलेली, गुरं हागलेली, सगळे केलेली.
नगरपालिका आहे नक्की कशासाठी?
म्हणजे आम्ही काय केलं पाहिजे? इथं घाण काढली पाहिजे का आणि मग कर भरला पाहिजे?
बरोबर.
त्याच्यासाठी आम्हाला फक्त इथं सुविधा फक्त मिळाली पाहिजे एवढी आमची इच्छा आहे.
नगरपालिका नगर परिषदेला सांगणं असं आहे की जो कर घेताय तुम्ही तेवढ्या सुविधा द्या. सकाळी इथं मंडई एवढी आठ नऊ वाजल्यापासून भरत असते, पब्लिक एवढं गर्दी फुल असते, याच्यामध्ये मोकाट जनावरं, मग त्यात गाई आहे ती, बैल आहे ती, म्हशी आहे ती, शेरडे आहे ती, दहा अकरा वाजता शेरड्या आणि बकरी इथं सुरू होते ती या. आणि आता परिस्थिती बघा, त्या कचऱ्यात घाण बघा. बाकीचे व्यापारी सुद्धा म्हणजे सगळ्यांनीच इथं कचरा टाकू नका, घाण टाकू नका, आहे ती एका ठिकाणी डस्ट करा कुठेतरी.
मला मला एक सांगा की नेमकं इथं कचरा करतंय कोण?
आता कचरा करताय म्हणजे कसं आहे माहितीये का, व्यापारी असतात इथं, कोणाचा माल शिल्लक राहिलेला असतो, कुणाचं काय ते इथं डंप करतायत.
व्यापारी जमीन.
बर.
कांद्याचा पाला असो, कशाचा काय असो, असं टाकून देत आहेत. आणि ही स्वच्छताच होत नाही ना. मग आता हा पाऊस झालाय, ही सगळी अस्वच्छताच इकडे सगळी झाली आहे. कांदा सडलेला आहे, घाण झालेली आहे.
थोडक्यात फोटो काढायचे असले ते फोटो काढून घ्या.
ते तुम्ही बघा ना पाठीमागे कसली घाण आहे सगळी.
मंडई अनेक व्यापारी आहेत ना, संपूर्ण कचरा करतात.
सकाळी होतं.
ह्याच्यावर करायचं काय?
स्थानिक व्यापारी नाही, व्यापारी व्यापारी नुसती व्यापारी.
मग तेच की इथं जे कंटिन्यू जे असतात ते तिकडला माल उचलतात, त्यांचा वेस्टेज माल आहे ना तो आमच्या ठिकाणी आणून टाकतात, जिथं शेतकरी बसतात, जेणेकरून शेतकऱ्यांना बसू नये.
तिकडची व्यापारी इकडे आणून टाकते, शेतकऱ्यांच्या ठिकाणी आणून टाकते. शेतकरी बसतात तिथंच टाकते.
ठीक.
म्हणजे आता आम्ही सांगतो,
आता सुद्धा ढीग आहे आंब्याचा केवढा मोठा पडलाय खराब, किती वास येतो तिथं जाता सुद्धा येईना शौचालयाला.
या इकडे.
मग कसं काय करायचं माणसाने, कसं जायचं माणसाने?
हा मग असं बोला की
खरं खरं
आणि महत्वाचं म्हणजे इथं दारूच्या बाटल्या बिटल्या लेडीज मंडईला येतो आम्ही शेतकरी ग्रामीण भागात, नाही इथं अजिबात घाण नाही पाहिजे बाटल्यांची यांची.
हा
खरं तर इथं महिला महिला शेतकरी
हा, इथं माणूसच पाहिजे. आम्ही महिला शेतकरी दरवर्षी असतो इथं, रोज आहे. बाथरूमची स्वच्छता,
स्वच्छता नाही, बाथरूम पण नाही महिलांसाठी, त्यामुळे महिलांना भ- भरपूर प्रॉब्लेम होतो.
हा बोला बोला, पत्रकार आहे ती,
असं बाथरूमचा तुम्ही तुम्ही स्वतः जाऊन बघा, बाथरूमची सुद्धा सोय नाही, असण्याचे चान्सेस जास्त आहेत ना,
फोटो काढा की आंब्याचा आता सुद्धा ठीक आहे, आता सुद्धा ठीक आहे.
हा
त्यामुळे ही घाण नाही पाहिजे मंडईत.
मग इकायचं कुठं माल म्हणतात का नाही शेतकरी अं, हे आहे प्रधान आहे, मग काय करायचं, कसं इकायचं इथं आणून आम्ही त्या घाणीत इकायचं कसं?
असं.
हा, तिथं आता फोटो काढा तुम्ही बघा, तिथं आता आहे घाण.
काल दिवसभर लोकांनी भाजीपाला काढायचा.
स्वच्छ करून आणायचं आणि इथं घाणीत विकायला लागतोय का नाही?
हा बोला बोला.
हा, स्वच्छ आम्ही तिथं धुवून करून आणणार आणि इथं विकणाऱ्यांना काय घाणीत, मग ही गिराईक घेणार का आमचा माल? हा,
असल्या गाण्यात गिऱ्हाईक येत नाही.
गिऱ्हाईक येतच नाही.
तुमचं तुम्ही
बाथरूमच सोय आणि इथं दारात इतकी घाण होती सकाळी माणसाला आम्ही दहा दहा रुपये देऊन त्यातल्या बायकांनी सगळी घाण काढली आणि इकडे आणून टाकायला लावली.
काढलंय सगळे सगळे घाण आम्ही दहा हजार रुपये देऊन टाकली इकडे काढ.
इतकी घाण होती तिथे.
म्हणजे तुम्ही स्वखर्चाने
स्वखर्चाने आम्ही घाण काढली.
करताना आम्ही काढली आज घाण.
त्याला म्हटलं आम्ही दहा दहा रुपये देतो, इथल्या सगळ्या
श्रमदान मध्ये श्रमदान
हो
बायकांनी एवढी घाण
मध्ये
हो, सगळी काढली घाण.
काढा म्हणून. गिरायकच आलं नसतं, इतकी घाण होती तिथे सकाळी.
गिऱ्हाईकच आलं नसतं, इतकी घाण होती.
शेतकऱ्यांनी इथं भाजीपाला पिक शेतकऱ्यांनी भाजीपाला पिकवायचा, स्वच्छ करायचा, चांगलं देण्यासाठी ग्राहकाला, ग्राहक चांगले येतं, त्या चांगल्या ग्राहकांना चांगली भाजी मिळावी ही शेतकऱ्यांची अपेक्षा. मात्र इथे येताना ही जी दुर्गंधी आहे, सकाळी आल्यानंतर इकडे शेण खोऱ्यानं काढायचं, स्वच्छ करायचं, लोटायचं आणि मग बसायचं. शेतकऱ्यांनी इतका काल दिवसभर काम करायचं, आज दिवसभर काम करायचं आणि त्याला जर त्याचा योग्य मोबदला मिळत नसेल तर काय? हा ठीक आहे, ते पहाटे तीन वाजता येते, लोकांना मिळणारं स्वच्छ भाजी मिळावी म्हणून शेतकरी ओढत ताडत येतात.
आणि त्या लोकांना चांगली भाजी मिळावी ही अपेक्षा. तर एवढी घाण जर इथं असेल, दुर्गंधी असेल, लोक आता दुपारी जेवाय बसतात, त्यांना जेवता येत नाही, खाता येत नाही. सकाळी पाच वाजता उठले, चार वाजल्यापर्यंत काय सकाळी आता दुपारी जेवताना जेवता येत नाही, इतकी घाण,
असल्या घाणीत जेवायला लागते.
बरोबर.
इतकी दुर्गंधी जर असेल. आणि ठीक आहे, तुमची पावती आहे ना, तुमचा कर आहे का नाही, तुम्हाला वाढवा.
वाढवा.
मला सांगा, पाव- पावती पावती होय हो, मा- मला सांगा तुम्हाला पावती अ, कशा स्वरूपात आणि किती दिवसात फाडली जाते?
दहाच्या ऐवजी पंधरा करा.
नाही, इथं आली दिवसाला एकदा पावती फाडली होती, बसली की पावती आहे, पण त्यांचा जो कर आहे ना ते भले वाढवा, पण आम्हाला सुविधा द्या.
दर बाजाराला, बाजाराला.
दहा रुपये वाढवा, पण इथं स्वच्छता गेट वॉचमन करून टोटल दहा रुपये वाढवा आमचं म्हणणं आहे, पण गेट पाहिजे, वॉचमॅन पाहिजे, सीसीटीव्ही कॅमेरे पाहिजेत.
सुविधा द्या, बरोबर आहे.
इथं दारूच्या बाटल्या नाही पाहिजेत आणि गुरं नाही पाहिजे.
ठीक. महात्मा फुले भाजी मंडईमध्ये होतो आणि इथल्या सर्व शेतकऱ्यांच्या व्यथा समजून दिल्या आहेत. तर नागरिक म्हणून हक्क आहे. सातारा पालिकेनं महात्मा फुले भाजी मंडई ही खरं तर शेतकऱ्यांसाठी आणि येथील स्थानिक नागरिकांच्या सोयी सुविधासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. मात्र इथं अस्वच्छता, बजबजपुरी, मोकाट जनावरं आणि मद्यपींचा अड्डा बनू पाहत आहे अशी अवस्था असल्याचं इथल्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. यासोबतच इथं अ, म- महिला फळ ब- ब- भाजी विक्रेता आहेत त्यांच्यासाठी आणि अ, स्वच्छतागृह जे आहे ते अस्वच्छ आहे, जेणेकरून त्यांच्या आरोग्याचा प्रश्न देखील गंभीर झालेला आहे. खरं तर ज्यांचं दायित्व आहे अशा सातारा नगरपालिकेच्या आरोग्य विभागानं संबंधित जे कुठले विभाग येतात अखत्यारीत असलेले त्यांनी या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घ्याव्यात. यासाठीच गुरुच्या बातम्यांचा हा ऑन the spot report आपण केलेला आहे. आपण संबंधित प्रशासनाला अवधी देऊयात, नेमक्या पद्धतीनं त्यांच्याकडून इथं स्वच्छता मोहीम ही सातत्यानं राबवली गेली पाहिजे. या ठिकाणी यांनी देखील आता मागणी केलेली आहे की इथं सीसीटीव्ही त्याचबरोबर बंद गेट कायमस्वरूपी असलं पाहिजे आहे आणि त्याची उपाययोजना करावी अशीच खरं तर यांची व्यथा आज प्रशासनासमोर मांडण्याचं काम केलं आहे.
गेट पाहिजे, गुरांना येता नाही आलं पाहिजे.
याचा पाठपुरावा गुरुच्या बातम्यांतर्फे आपण नक्कीच करणार आहोत. पाहूयात संबंधित यंत्रणा नेमकं काय करत आहे.